आणि त्याच्यात जो विधानसभेत ते काही लोकशाहीला शोभणार नाही कुठल्या व्यक्तीचं नाव घेत नाही पण शनीजींनी हा नीचपणा केलाय सगळे देशातूरी आहेत असं म्हणून मत आहे

डान्स बार बंद केले हा त्यांची हिंमत अलौकिक होती चाललेली नाही डान्स जुलै सावंत भावंड आहे ते काबरा नावाच्या पद्धतीचे हटेल चालवलं <laughs> संदर्भ आहे तुमच्या आत्ताकडे वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या परंतु ती कथा सत्य की बाघ्या कुत्र्यांनी छिती तुडी घेतली त्याच स्मारक म्हणून ते केले माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात त्यांना आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आपल्याला त्याच ज्योतक म्हणून ते, ते पाहिजेच धर्मिय नव्हते सर्व धर्मीय नव्हते असं म्हणलं काय हो नाही सर्व धर्म समभावी नव्हते सर्व धर्मीय नव्हते आम्ही चिकटवलंय हा फक्त हिंदू आधी आणि हिंदू धर्म हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते त्यांच्या पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय व्याख्याचे काय शिक्षक काय सगळे भडो मी त्यांच्याकडनं हा गल्बना निर्माण झालेला शहाजी आले तर स्वतः मला हिंदरी स्वराज्य स्थापन करायचंय मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचंय अतिशय बडीशाही निजामशाही कुतुबशाही मुघलशाही डच फ्रेंच पोर्तुगीज युनिवर्सी या सगळ्या प्रक्रिया सगळा देश खाऊन टाकलाय तो हिंदू हिंदू समाज हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे जी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले पुस्तकात तु पुरावे कुठल्याही पुस्तक लहान देखून त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात खायला उपयोगा त्या न्यायाने सगळा समाज सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या उपयोगासाठी कशा देखील बघतात आणि त्याच्यात चोथा झाला